नमस्कार, मी साधना, माझा आवाज मध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात एक महत्त्वाची बातमी.
वर्ली से विधानसभा सीट को लेकर कोई
वर्ली सीट के लिए
नहीं, नहीं,
चर्चा हुई कि उनके खिलाफ?
आज बैठक हुई है,
क्या मनसे अपनी जो है कैंडिडेचर वहाँ पे खड़ा करेगा वर्ली पे आदित्य ठाकरे के खिलाफ?
कोई चर्चा नहीं हुई. हाँ बिल्कुल, हाँ बिल्कुल, और राज साहब डिसाइड करेंगे आने वाले दिनों में.
कौन रहेगा वहाँ से?
तो क्या महायुति
आज बैठक हुई,
आज बैठक हुई, क्या क्या
के साथ चुनाव लड़ने को लेकर भी कहीं कोई चर्चा हुई है कि जो पार्टी का स्टैंड कुछ दिन पहले किया था?
नहीं, जो लोगों की समस्या थी वो डिस्कस करने के लिए हम गए थे. वरळी मतदार संघ में आपको मालूम है पिछले 5 साल से कुछ काम नहीं हुआ है, तो वहाँ के बहुत सारे लोग राज साहब को मिलने आए थे, उनकी समस्या बताई थी, उसके बारे में एक पॉजिटिव चर्चा हुई और उसमें कुछ पॉजिटिव डिसीजंस ये सीएम साहब ने लिए हैं.
पॉजिटिव डिसीजंस मतलब क्या फिर एक बार राज ठाकरे सपोर्ट करेंगे कुछ सीट्स पे एकनाथ
किन किन विषयों को लेकर चर्चा हुई,
नहीं, लोगों
शिंदे को और वाइस वर्सा?
की समस्या के बारे में पॉजिटिव डिसीजन.
कोई राजनीतिक जो है चर्चा?
किन किन विषयों पर
राजनीतिक चर्चा कोई हुई नहीं है. जो चर्चा हुई वो लोगों की समस्याओं के बारे में हुई, उसमें पॉजिटिव चर्चा हुई और उसमें लोगों की समस्या सुलझाने के बारे में पॉजिटिव डिसीजंस हुए हैं.
आज जयंत पाटिल जिस तरीके से सचिन वाजे ने आज नाम लिया है जयंत पाटिल का, कैसे देखते हैं आप?
संदीप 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 जे
मुझे लगता है आगे आगे और बहुत, बहुत चीजें सामने आने वाले देखते हैं.
कर्णबाळा जे तुमचे पदाधिकारी आहेत ते फरार आहेत असं आता राष्ट्रवादीकडून बोललं जातं.
राष्ट्रवादी झाले वेडी. एकतर त्या म्हणजे अमोल मिटकरी म्हणजे काय, चिखलात दगड मारणार काय तो. अजून वेगळा शब्द वापरणार असता पण वापरणार नाही मी. आणि कर्णाबाळा फरार आहे काय, आम्हाला अधिकार आहे ना अँटिसिपेटरी बेलला जायचा. आम्ही अँटिसिपेटरी बेलला गेलोय आणि आम्ही काय फरार व्हायला वेषांतर करून वगैरे काही फिरत नाही, नॉर्मल फिरतोय.
जितेंद्र आव्हाड की गाड़ी पे हमला हुआ, कैसे
कुछ
संदीप,
देखते हैं आप?
महायुति के लिए
एक मराठी प्रश्न
संदीप जी,
Thank you.
कुछ सपोर्ट के रिलेटेड बात
संदीप, एक मराठी जे मुद्दे घेतलेले आहेत, वरळी असेल, कल्याण ग्रामीण असेल, खेड असेल, पुणे असेल, या चारही जागा ज्या आहेत ते सिलेक्टिव्ह घेतलेल्या आहेत.
जितेंद्र आव्हाड की गाड़ी पे हमला हुआ,
कारण या ठिकाणी मनसे आपले उमेदवार,
नाही, जे समस्या होती त्या समस्यांवर चर्चा झाली.
पण तिथे ज्या आपण जागा लढवणार आहोत, जळगावचा एक
नाही, जळगावचा पण विषय होता, वैभव खेडेकर पण आलेले, त्यांचा पण इथला विषय होता. तर असा काही सिलेक्टिव्ह घेतले नव्हते, ऑल ओव्हर जे विषय साहेबांकडे येतात ते विषय घेतले.
पण जे अधिकारी काम नाही करत त्यांच्यावर कारवाई होणं अपेक्षित आहे.
जितेंद्र आव्हाड की गाड़ी पे हमला हुआ था संदीप जी,
राष्ट्रवादी काँग्रेस सोबत ज्या पद्धतीने सध्या मनसेचे संबंध सुरू आहेत
संदीप,
नाही, आता आपण जे सीएम साहेबांवर भेट झाली
आणि ती आता भेट
ऐक ना, जे अधिकारी काम करत नाही यांच्यावर कारवाई संदर्भात काही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं का?
जितेंद्र आव्हाड की गाड़ी पे हमला हुआ था,
जे अधिकारी काम करत नाही त्यांच्या संदर्भात कारवाई संदर्भात मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं?
तर मुख्यमंत्र्यांनी स्पेसिफिकली सांगितलं, आम्ही जेव्हा हा विषय मांडला की SRA बरेचसे अधिकारी जे आहेत की ते स्टॉप वर्क देतात, लोकांची भाडी दिली नाही म्हणून, आणि स्टॉप वर्क घेऊन पण काम चालू असतं.
काम करत.
तेव्हा सीएम साहेबांनी सीओना सांगितलं की असे जर कोण अधिकारी करत असतील तर त्यांना तात्काळ सस्पेंड करा, अशा प्रकारचे सूचना सुद्धा त्यांनी दिल्या.